Kajalmaya मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, आभा आता इकडे आलेली असते. जेव्हा आभा येते तेव्हा ती म्हणत असते, उर्वी उर्वी तुझं पुस्तक आणलेलं आहे. तेव्हा ललित समोर येतो आणि तो म्हणत असतो, काय आभा, मला भेटायला आलीस का? तेव्हा इथे ती म्हणत असते, हे बघ मी तुला भेटायला अजिबात आले नाही. त्यावर तो म्हणत असतो, काय गं इथे त्या दादाशी कनेक्ट आहेस, त्याचबरोबर इकडे ह्या उर्वीशी सुद्धा तू एवढं सगळं काही बोलतेस, मग माझ्याशी तुला बोलायला का बरं प्रॉब्लेम आहे? तू माझ्याशी अजिबात बोलत नाही आहेस. त्यावर ती त्याला म्हणत असते, त्यासाठी इथे कनेक्ट असायला लागतं आणि ते मी तुझ्यासोबत अजिबात नाही आहे, चल हो बाजूला, असं म्हणून ती लगेच उर्वीला पुन्हा आवाज देते. आता उर्वी धावतच बाहेर येते आणि म्हणत असते, आभा खरंच तू आलेली आहेस? हो मी आले आणि तुझ्या आवडीचं पुस्तक तुला हवं होतं ना, फायनली ते पुस्तक इथे मिळालेलं आहे आणि ते पुस्तक इथे मिळालेलं असल्याकारणाने तेच पुस्तक इथे मी तुझ्यासाठी तुझ्याकरिता घेऊन आले आहे, असं इकडे ती बोलत असते. तेव्हा आता इकडे आभा तिला म्हणत असते, खरंच उर्वी हे असं पुस्तक वाचणं गरजेचं आहे का? तेवढ्यातच ललित तिथे बाजूला कोपऱ्यात उभा असतो आणि ह्या दोघींचा व्हिडिओ शूट करत असतो. आता त्या व्हिडिओमध्ये फक्त तो आभालाच घेतो. आभा बडबड करत असते, बोलत असते आणि तो त्या दोघींना इथे कॅप्चर करण्याचं काम करतो. तेव्हा आपण पाहतो की इकडे आभाला उर्वी धन्यवाद म्हणत असते आणि तू लायब्ररीमध्ये आहेस त्यामुळे मला अशी वेगवेगळी जी काही पुस्तकं आहेत ती इथे वाचता येत आहेत आणि आवडत आहेत सुद्धा. तेवढ्यात आरुष आलेला असतो. आरुष आल्याबरोबर ललित लगेच त्याचा मोबाईल आतमध्ये ठेवून देतो आणि तेव्हा लगेच आता तो इकडे आभाच्या खांद्यावर हात ठेवतो आणि इकडे ती जी काही उर्वी आहे, उर्वीने ते जे पुस्तक आहे ते पुस्तक इकडे आरुषच्या समोर पकडलेलं असतं. ती एक रात्र आणि त्याचबरोबर हॉरर इथे ते पुस्तक असतं आणि तेव्हा लगेच आरुष खूप घाबरतो. आता घाबरल्यानंतर तो उर्वीवर ओरडतो. तो म्हणत असतो, तुझी हिंमत कशी झाली? तुला मी किती वेळा सांगितलेलं आहे की हे असे पुस्तकं वगैरे वाचायचे नाही आहेत किंवा हे पुस्तकं अजिबात अशा पद्धतीने घरामध्ये आणायचे नाही आहेत, ये चल लवकर इथे ये, असं इकडे तो तिला बोलत असतो. पण उर्वी मात्र इकडे जी आभा आहे आभाच्या पाठीमागे जाऊन उभी राहिलेली असते. ती खूपच जास्त इथे घाबरलेली असते आणि तेव्हा आता इकडे जेव्हा तो म्हणतो तेव्हा त्याच्या बाजूला आभाच्या बाजूला उर्वी येऊन उभी राहते. त्यावर लगेच तो म्हणत असतो, जर इथून पुढे असे पुस्तकं वाचलेस ना तर सगळे घरातली पुस्तकं मी फेकून देईल. त्यावर लगेच आता आभा त्याला समजावते आणि म्हणते, अरे काय हे, तू कसं असं बोलू शकतोस, मला तीच गोष्ट इथे कळत नाही आहे. हे बघ, जसा या जगामध्ये देव आहेत तसेच भूतसुद्धा आहेत की नाही? मग तू एवढा अशा गोष्टीचा का विचार करतोयस तेच मला कळत नाही. अरे तू वेडा आहेस का? तेव्हा इकडे तो म्हणत असतो, नाही, मला कोणाचं काहीच ऐकून घ्यायचं नाही. मला फक्त एक गोष्ट सांगा की इथून पुढे अजिबात ह्या सगळ्या गोष्टींना तुम्ही अशा अजिबात करणार नाही आहात. आणि मी तुला आणखी एक गोष्ट सांगतो, इथून पुढे हे जे काही पुस्तकं आहेत ना ते पुस्तकं अशा पद्धतीने तू या खोलीमध्ये या घरामध्ये आणणार नाही आहेस. तर आता आपण पाहतो की आता आरुषचा वाढदिवस साजरा करण्यासाठी सगळेजण जमलेले असतात आणि आरुषचा वाढदिवस साजरा करण्यासाठी सगळेजण जमल्यानंतर आता इकडे मात्र जी काही आभा आहे, आभाला कॅन्डल लावल्याबरोबर इकडे मात्र तिला खूपच जास्त भीती वाटत असते आणि खूप जास्त भीती वाटल्यानंतर इकडे ती मागे मागे सरकण्याचं काम करते. तेव्हाच आपण पाहतो की आरुषने तिचा हात घट्ट पकडलेला असतो आणि तो तिला म्हणत असतो, चल इथे काहीच होणार नाहीये, मी आहे ना, मी असताना तुला इथे कसलीच कसलीच इथे आता अजिबात घाबरण्याची भीती नाहीये. तुला म्हणतोय ना मी इकडे माझ्याकडे ये म्हणून, त्यामुळे तू ये आणि त्याचबरोबर आपण मस्त इकडे हा वाढदिवस साजरा करणार आहोत. त्याचबरोबर इकडे आता 12ला अगदी काही सेकंद बाकी असतात आणि 12 वाजायला काही सेकंद बाकी असल्यानंतर आपण पाहतो की इकडे आरुषने आता कॅन्डल लावलेले असतात आणि इकडे वाढदिवस साजरा करण्याचा सुरुवात झालेली असते. इकडे 5 4 त्याचबरोबर इकडे 3 2 1 असं इकडे ती लोकं बोलत असतात. आता ह्या सगळ्या काही गोष्टी इथे सुरू असताना लगेचच आता आपण पाहतो की इकडे दुसऱ्या बाजूला जेव्हा इथे बरोबर 12 वाजतात तेव्हाच मात्र लाईट्स गेलेले असतात. आता लाईट्स गेल्यानंतर इकडे बाहेरचा दरवाजा जो आहे तो आपोआपच उघडला जातो. आता बाहेरचा दरवाजा आपोआप उघडला गेल्यानंतर इकडे लगेचच जो आरुषचे पावलं आहेत ते आपोआप बाहेर ओढले जातात, कारण इथे आता पर्णिका म्हणजे चिटकीन पर्णिका आलेली असते आणि ती आल्यानंतर आरुषला ये ये म्हणूनच आवाज देत असते. आता आरुषचा एक एक पाऊल जो आहे तो इकडे बाहेरच्या दिशेने पडू लागलेला असतो आणि आरुषचा एक एक पाऊल बाहेरच्या दिशेने पडू लागल्यानंतर इकडे सगळेजण आरुषला तिथेच थांबवण्याचं काम करत असतात. सगळेजण म्हणत असतात, आरुष प्लीज तू इथेच थांब, आरुष इथेच थांब. आता शेवटी शेवटचा पाय जेव्हा बाहेर पडणार असतो किंवा इथे आरुष शेवटचा उंबरा ओलांडणार असतो तेव्हा धावतच आभा येते आणि आरुषचा हात पकडते. तेवढ्यातच लाईटसुद्धा आलेल्या असतात. आता लाईट आल्यानंतर इकडे ती त्याला विचारते, अरे आरुष कुठे निघाला होतास, बाहेर काय करत होतास, बाहेर चालला होतास? हे बघ आरुष काय झाले, तू ठीक तर आहेस ना? आरुष मी तुझ्याशी काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करते, प्लीज बोल ना आरुष, असं सुद्धा आता इकडे आभा त्याला म्हणत असते. तेव्हा आरुष आता त्या अवस्थेतून बाहेर आलेला असतो. इकडे मात्र आता आसावरी आणि त्याचबरोबर ललित बोलत असतो. ललित म्हणत असतो, ह्याला काय वेड लागले की काय, याच्या मानगुटीवर एखादं भूत बसल्यासारखं हा असा काय करतोय, ह्याचं नेमकं चाललंय तरी काय, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो.
तेव्हा आपण पाहतो की आता इकडे आसावरी म्हणत असते, मला तर बरंच होईल, काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे त्याला एखादं भूत आणि त्याचबरोबर काही जर झालं ना तर मला तर आनंदच होणार आहे, असं सुद्धा इकडे ती बोलत असते. तेव्हा आपण पाहतो की इकडे आता लगेचच जो काही आपला आरुष आहे तो म्हणत असतो, खरं तर आत्ता लाईट्स गेल्या आणि त्याचबरोबर मला असं का वाटलं की मला कोणीतरी बाहेरच्या दिशेला आवाज देते, मला असं का वाटलं की कोणीतरी मला हाका मारतंय, कोणीतरी मला आवाज देते, असं मला इथे वाटलं आणि त्याचमुळे मी इकडे बाहेरच्या दिशेला खेचला गेलो, बाहेर ओढला गेलो. तर आपण पाहतो की इथे तर कोणीच नाही आहे असं इकडे ती लोकं बोलत असतात. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर दादा तुला एक गोष्ट सांगू का, ती कादंबरी आहे ना टेबलखालची डाईन, त्यातला जो काही हिरो आहे ना तोच मला आत्ता आठवला. तीसुद्धा चिटकीन अशीच असायची आणि तो त्यातला हिरोसुद्धा असाच करायचा. तेव्हा लगेच आता इकडे जे विद्याधर आहे ते ओरडतात आणि म्हणत असतात, उर्वी काय करतेस, जरा गप्प बसणार आहेस का, तुझी हिंमत कशी झाली हे सगळं काही असं बोलण्याची. तेव्हा आसावरी लगेचच आवाज देते आणि ती म्हणत असते, आता बाहेरच गप्पा मारत बसणार आहात का, का इकडे येऊन केकसुद्धा कट करायचा आहे. बाबांनो, तो म्हणतोय ना त्याला भास होतोय म्हणून, मग जर भास होत असेल तर उगाचच तुम्ही कशाला उगाच हे करताय, 12 वाजून गेलेले आहेत, चला केक कट करायचा आहे ना, मला मेलीला सकाळी लवकर उठायचं आहे, तुम्ही काय आरामात उठाल आणि मला सगळं करावं लागतं ना, चला पटकन, असं आसावरी इकडे म्हणत असते. तेव्हा आपण पाहतो की सगळेजण आता आसावरीने बोलवल्याबरोबर आतमध्ये जायला लागत असतात. आता इकडे आभा आणि त्याचबरोबर उर्वी त्याच्या हाताला धरूनच ते लोक आतमध्ये त्याला घेऊन जातात. इकडे आता लगेचच आता केक कट करायला सुरुवात झालेली असते आणि तेव्हा इकडे आभा म्हणत असते, हे बघ आरुष, आता झाल्या त्या गोष्टीचा अजिबात विचार करू नकोस, आज तुझ्या आयुष्यातला खूप मोठा आणि आनंदाचा दिवस आहे. बघ आता केक कापायची वेळसुद्धा आलेली आहे, चला केक कट करून घेऊया, विद्याधरसुद्धा त्याला म्हणत असतात. तेव्हा हॅपी बर्थडे टू you असं म्हणून आता त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असतात. आणि इकडे आरुष मात्र 25व्या वाढदिवसाला आता इकडे ज्या कॅन्डल्स लावलेल्या असतात तो फुंकर मारत असतो आणि वाढदिवस साजरा करत असतो. आता केकचा पहिला बाईट घेतो आणि तेव्हा इकडे तो आभाला भरवणार तेवढ्यातच आसावरी आभाचा हात पकडते आणि तिला बाजूलाच खेचते. आता तिला बाजूला खेचल्याबरोबर आभाचा हात थोडासा दुखला जातो, कारण आसावरीने खूपच जोरात तिला ओढलेलं असतं. तेव्हा ती लगेचच तिला म्हणत असते, हा हक्क माझा आहे, बरोबर ना, असं आभाला ती म्हणत असते. तेव्हा आभा हो म्हणत असते. तेव्हा ती आरुषकडे सुद्धा पाहते आणि आरुषला सुद्धा म्हणत असते, काय रे आरुष, हा हक्क माझाच आहे ना, म्हणजे हा केक खाण्याचा पहिला हक्क माझाच आहे ना. तेव्हा आता इकडे तो सुद्धा हो म्हणत असतो, तर आभा सुद्धा होच म्हणत असते. आणि फायनली इकडे पहिला केकचा जो मान आहे तो आसावरीला त्याने दिलेला असतो. आता इकडे मात्र आपण पाहतो की दुसऱ्या बाजूला जो काही आरुष आहे त्याला तो सगळा प्रकार इथे आठवत असतो. तर इकडे जी काही पर्णिका आहे, पर्णिकाची आई, तिलासुद्धा सगळ्या काही गोष्टी इथे आठवत असतात. कशा पद्धतीने लग्न झालं, कशा पद्धतीने इकडे आता तो विवाह सोहळा संपन्न होत होता आणि त्याचबरोबर ऐन वेळेला इकडे कलावती आली आणि तिने ते लग्न मोडलं. ह्या सगळ्या गोष्टी तिला आठवत असतात आणि ह्या सगळ्या गोष्टी आठवल्यानंतर आता इकडे पर्णिके तुला जागं व्हावं लागणार आहे, तुला पुन्हा एकदा या अस्तित्वामध्ये या भूतलावर यावं लागणार आहे असं इकडे बोलण्यात आलेलं असतं. आता आभाने सुद्धा फायनली आरुषला केक भरवलेला असतो. इकडे मात्र आता हे असं अजिबात होऊ शकत नाही. 25 वर्षाचा आरुष झालेला आहे. 25 वर्षाचा आरुष झाल्यानंतर पर्णिके पुन्हा पुन्हा इकडे तुला जिवंत व्हायचंय, पुन्हा तुला चिटकिणीच्या रूपामध्ये यायचंय, काही जरी झालं तरीसुद्धा तुला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत असं इकडे आता ती बोलत असते. तेव्हा उठ पर्णिके उठ, उठ पर्णिके उठ म्हणूनच आता इकडे जी काही आजी आहे ती पर्णिकेच्या त्या दगडाजवळच इथे खेळ खेळत असते. तर आता इकडे आपण वळूयात दुसऱ्या बाजूला. इथे विद्याधर खूप टेन्शनमध्ये असतात. आता इकडे उर्वीसुद्धा झोपलेली असते, तर अंथरूण घालण्यासाठी इकडे असावरीची लगबग सुरू असते. आता आपण पाहतो ज्या पद्धतीने आरुष म्हटला मला भास नव्हता, मला कोणीतरी बोलवत होतं, मला बाहेर कोणीतरी दिसत होतं, ह्या सगळ्या गोष्टी इथे तो बोलतो आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे तो बोलल्यानंतर विद्याधरला टेन्शन आलेलं असतं. आता विद्याधर आता आसावरीसमोर लगेचच धावत जातात आणि आसावरीसमोर धावत गेल्यानंतर ते तिच्यासमोर हात जोडतात आणि म्हणत असतात, आता मी तुझ्या पाया पडतो, काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे मी तुला हात जोडतो आणि मी तुला इथे तुला तुझ्या अक्षरशः पाया पडतो, काही जरी झालं ना प्लीज प्लीज तू माझं ऐकून तरी घे ना मी काय म्हणतोय ते, कारण काही जरी झालं ना तरीसुद्धा जो काही रुद्राक्ष आहे ती माळ आहे रुद्राक्षाची ती इथे तू आरुषला दे. आता इकडे हे सगळं काही बोलल्यानंतर आता आसावरी म्हणत असते, काय करताय तुम्ही हे, मी असलं अजिबात करणार नाही, हे बघ प्लीज प्लीज मी काय म्हणतोय ते तू एकदा ऐकून तरी घे ना, असं करू नकोस ना प्लीज. तेव्हा इकडे आसावरी म्हणत असते, नाही, ती इथे आपल्या वालावलकर घराण्यांची इथे पिढीजात माळ आहे आणि त्यातलं हवं तर सोनं तुला घे, पण इकडे ती माळ इथे दे दे म्हणतोय मी तुला, आरुषला दे, असं इकडे बोलल्यानंतर आपण पाहतो की आता स्पष्टपणे तिने नाही म्हटलेलं असतं आणि स्पष्टपणे नाही म्हटल्यानंतर तिने असं सांगितलेलं असतं की काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे ती वालावलकरांची माळ जी आहे ती माझ्या मुलालाच इथे मिळणार आहे, प्लीज तुम्ही हे काही करू नका. पण आता विद्याधर मात्र इथे तिचे पाय पकडत असतात आणि पाय पकडून तिच्याकडे रिक्वेस्ट करत असतात, पण आता ती सरते शेवटी नाहीच म्हटलेली असते. मी ती रुद्राक्षाची माळ जी आहे ती कोणालाच देणार नाही असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हा आता प्रेक्षकांनो इकडे आपण पाहतो संध्याकाळची खूप उशिराची वेळ असते. आता खरं तर केक वगैरे कटिंग केलेला असतो, पण आपला आरुष मात्र आत्तापर्यंत झोपला नसतो, त्याला खूप टेन्शन आलेलं असतं आणि तो जागाच असतो. इकडे आसावरी चिडचिड करून आणि त्याचबरोबर सगळ्या गोष्टी नाही म्हणून झोपायचं नाटक करत असते.
आता आपण पाहतो इकडे जो काही आरुष आहे तो बाहेर बसलेला असतो. त्याच्यासमोर जी काही छोटी मणिमऊ आहे ती आलेली असते आणि ती छोटी मणिमऊ आल्यानंतर इकडे तो तिच्यासोबत खेळत बसलेला असतो. तेव्हा आपण पाहतो की आता आरुषच्या इथे खांद्यावरती एक हात येतो आणि तो हात आल्यानंतर त्याला वेगळाच भास होतो आणि त्याला वेगळाच भास झाल्यानंतर आता तो मागे डोलावून पाहतो. मागे डोलावून पाहिल्यानंतर मात्र त्याला काहीच दिसत नाही, तर तोच हात आता दुसऱ्या बाजूने गेलेला असतो. पाठीमागे वळून पाहतो तर समोरसुद्धा काहीच नसतं आणि जेव्हा समोर उभा वळून पाहतो तर समोर एका डिशमध्ये एक केकचा बाईट असतो आणि तो केकचा बाईट इथे पाहिल्यानंतर त्याला मात्र खूपच मोठा धक्का बसतो. आता तो इकडे जी आभा आहे तिच्यावरती जोरातच ओरडतो आणि म्हणत असतो, आभा तू वेडी आहेस का, अशी कशी वागू शकतेस आणि ह्या सगळ्या गोष्टी अशा कशा करू शकतेस तू, काय चाललं काय आहे तुझं, असं इकडे आता तो तिला बोलत असतो. तेव्हा इकडे ती म्हणत असते, अरे तू वेडा आहेस का, अजूनसुद्धा तू त्याच गोष्टीमध्ये इथे गुंतलेला आहेस का आणि अजून त्याच गोष्टीमध्ये का आणि कशामुळे तू गुंतला आहेस. हे बघ, मी तर म्हणते की तुला मी मगा पण सांगितलेलं आहे, जिथे देव असतात तिथे भूत आणि ह्या सगळ्या गोष्टी इथे असतातच. जिथे चांगलं असतं तिथे वाईटसुद्धा हे घडतच असतं. मग तू एवढा ह्या सगळ्या गोष्टीचा विचार का करतोस, अजूनसुद्धा इकडे तू त्याच गोष्टीमध्ये आहेस, ते सगळं इथे सोडून दे ना प्लीज, असं सुद्धा आता इकडे ती त्याला बोलत असते. आता तेव्हा प्रेक्षकांनो आपण पाहतो इकडे ती त्याला ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलल्यानंतर आता मात्र इकडे आरुष म्हणत असतो, हे बघ तू म्हणतेस ते जरी सगळं आणि कितीही खरं असलं किंवा नसलं तरीसुद्धा इकडे मी तुला एक गोष्ट सांगू का, मला भास झालाच होता. अरे हो हो, पण आता मी केक आणलेला आहे, आता बड्डेसुद्धा एन्जॉय करायचा आहे की नाही, असं म्हणून ती त्याला केक भरवते. तेव्हा इकडे ती म्हणत असते, आता इकडे तू सगळ्या त्या गोष्टीमधून बाहेर आलेला असलास तरीसुद्धा मलासुद्धा इकडे तू केक भरवू शकतोस, असं म्हटल्यानंतर आता फायनली तो सुद्धा इकडे तिला केक भरवायला लागत असतो. तेव्हा आपण पाहतो की आता ती म्हणत असते, मी तुझ्यासाठी एक छान असं इथे एक गिफ्ट आणलेलं आहे आणि कोणतं गिफ्ट असं विचारल्यानंतर इकडे लगेचच ती म्हणत असते, मी तुझ्यासाठी एक सुंदर अशी कविता लिहिलेली आहे. काय कविता लिहिलीस तू? हो बघ ऐक तरी, असं म्हणून आता आभा इकडे कविता वाचून दाखवत असते. ती म्हणत असते, आला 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 वाढदिवस आला, आला आला वाढदिवस आला, चंद्रताऱ्यांनी ओवाळूया तुला, चंद्रताऱ्यांनी ओवाळूया तुला, तुला गंधांनी फुलांनी घालावे नाहू, तुला फुलागंधांनी घालावे नाहू, अजून तुला काय शुभेच्छा देऊ, अजून तुला काय शुभेच्छा देऊ, आणि वाढदिवसाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा, असं आता म्हणून ती कविता संपवत असते. तर इकडे आपण पाहतो की ललित सगळं काही खिडकीतून पाहत असतो. ललितने हे सगळं दृश्य पाहिल्यानंतर त्याला खूप राग येतो. तो म्हणत असतो, ही ह्याच्याजवळ इतका जाण्याचा प्रयत्न करते पण ही ते माझ्याजवळ कधीच येण्याचा प्रयत्न करत नाही किंवा ही साधं माझ्यासोबत बोलतसुद्धा नाही. तेव्हा आभा म्हणत असते, आता सांग, मी तुझ्यासाठी सुद्धा अशीच पुढच्या वर्षीसुद्धा सुंदर अशी कविता करेल. कशी वाटली माझी कविता? त्यावर लगेचच आता इकडे तो म्हणत असतो, तू कविता केलीस ही? अगं कविता करणं म्हणजे काय? हे बघ, मैत्री आपण ठरवून करू शकत नाही, तसंच कवितेचं सुद्धा आहे. कविता ह्या आपोआप उमगल्या गेल्या पाहिजे, आपोआप आपल्या तोंडातून त्या बाहेर पडल्या पाहिजे, त्याला खरी कविता म्हणतात. आपण ह्या अशा कविता कधीच करत नाही किंवा केल्यासुद्धा नाही. त्यावर इकडे ती म्हणत असते, ए गप्प बस हां. त्यावर लगेचच आता आरुष म्हणत असतो, हो अगदीच बरोबर आहे, मी तुला खरं सगळं ते सगळं काही खरंच सांगतोय, मी खोटं आणि का बरं बोलणार आहे? असं म्हटल्यानंतर आता मात्र आभा चिडलेली असते आणि ती म्हणत असते, म्हणजे तुला मी केलेली कविता अजिबात आवडली नाही असं तुला म्हणायचं आहे का? लगेच आता इकडे तो म्हणत असतो, हो तर मला अगदी बरोबर बोलायचं आहे, इथून पुढे मी काही सहन करीन, पण प्लीज माझ्यासाठी अशा कविता अजिबात करू नकोस. असं म्हटल्यानंतर आता आभा म्हणत असते, ए गप्प बस हां, मी तुझ्याशी अजिबात बोलणार नाही आहे, कारण मी एवढी छान तुझ्याकरिता सुंदर अशी कविता केली आणि तू माझ्या कवितेची थट्टा मस्करी करतोयस, अजिबात मी तर आता बोलणारच नाही तुझ्याशी. असं म्हणून आभा तटकन जाग्यावरून उठून उभी राहते आणि थोडीशी पुढे जाते. तेव्हा लगेच आता इकडे आभा घरी निघून जाणार असते. तेव्हा जाग्यावरच थांबल्यानंतर आरुष म्हणत असतो, अगं काय हे, घरी निघाली होतीस ना आणि बोलणार नाही म्हटली होतीस ना, मग काय झालं? तेव्हा आभाला समोरचं एक दृश्य दिसतं आणि तेव्हा तिचे हातपाय त्याचबरोबर अंग थरथर कापायला लागलेलं असतं. हातामध्ये तो कविता केलेला कागद असतो, तो कागदसुद्धा अक्षरशः जमिनीवर पडलेला असतो आणि समोर मात्र एका घरामध्ये अक्षरशः छोटासा कंदील जो आहे तो इथे त्या कंदिलाने पेट घेतलेला असतो आणि हे सगळं दृश्य आता इकडे आभाला दिसत असतं. ती ते उघड्या डोळ्यांनीच पाहत असते. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप इंटरेस्टिंग असा होणार आहे. उद्याच्या भागामध्ये आपण पाहतो की आता इकडे आरुष आणि त्याचबरोबर आभा हे कॉलेजवर निघालेले असतात. आता आभा ही त्याच्या पाठीमागे बसलेली असते, तर आरुष इकडे आता लगेचच गाडीवर चाललेला असतो आणि तेव्हा समोर त्याला पुन्हा चेटकीन म्हणजे आपली पर्णिका दिसते आणि पर्णिकाचा एक हात समोर असतो, लाल रंगाची साडी तिने नेसलेली असते, केस मोकळे सोडलेले असतात आणि ती इकडे आरुषकडे ये ये म्हणूनच हात करत असते आणि तेव्हा इकडे तिचा चेहरा त्याला दिसतो. चेहऱ्यावर लाल एवढं मोठं कुंकू, लिपस्टिक, त्याचबरोबर तो केलेला भडक असा मेकअप आणि डोळे ते उलटे पांढरे डोळे पाहिल्यानंतर आरुष थरकापत असतो. तेव्हा तो तिला म्हणत असतो, ओ बाई बाजूला सरका, ओ बाई बाजूला सरका. असं म्हटल्यानंतर सरते शेवटी आरुषचं तिच्याजवळ जाऊन ब्रेक लागतं. आभा खाली उतरते आणि म्हणत असते, आरुष काय झाले, तू ठीक तर आहेस ना? जेव्हा आरुष समोरून डोळे उघडून पाहतो तेव्हा मात्र समोर कोणीच नसतं, पर्णिका नसते. इकडे आरुष हात करूनच दाखवण्याचं काम करतो. तो म्हणत असतो, बघ समोर बघ, तिथे कोणीतरी बाई उभी होते. आणि जेव्हा इकडे आता आभा पाहत असते तेव्हा मात्र समोर तिला कोणीच उभं नसतं, पण आरुषला मात्र ती स्पष्टपणे दिसत असते. तर प्रेक्षकांनो, पाहत रहा kajalmaya.